ऊस तुटल्यानंतर मी लगेच ऊसाची फोडणी केली. फोडणी केली आणि त्यात हिरवळीचं खत असावं किंवा आपणाला शेणखताची कमतरता असल्यामुळं हिरवळीचं खत मिळण्यासाठी मी कोबी किंवा फ्लावर किंवा ढेलच्या किंवा ताग हे मी निश्चित केलं होतं. त्याच्याबरोबर आर्थिकसुद्धा काहीतरी पैसे चार मिळतील हा दृष्टिकोन ठेवून मी फ्लावर ह्या पिकाचं उन्हाळ्यात चांगलं market असतं, हे market चा अभ्यास करून मी फ्लावरची चॉईस केली. ऊसाबरोबर फ्लावरला पण दोन्हीलाही सेट व्हावा असा मी नत्र कमी घेऊन 10-26-26 हे खत जास्त प्रमाणात घेतलं. त्याच्याबरोबर सेकंडरी मायक्रोन्यूटन आणि निंबोळी पेंट असे खताचं सगळ्यांचं मिक्स व्यवस्थित करून हे रासायनिक खत लागण करताना दिले. टेम्परेचर जास्त असल्यामुळं ऊसालाही 10 ते 12 दिवसात पाणी लागतं, पण त्याबरोबर फ्लावरला 8 दिवसानंतर तरी पाण्याची गरज असणार हे ओळखून मी ऊस हे भुंड्याला घेतलं की जेणेकरून त्याला जास्त पाणी न लागावं आणि फ्लावर हे खाली वाफा पद्धतीत होतं. त्याच्याबरोबर मी पाणी हे इरिगेशन एक 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान कंटिन्यू मी देत राहिलो. 30 गुंठ्याच्या प्लॉटमध्ये 18,000ची रोपं लावली, तर सरासरी माझं 0.75 किलो ते 1 किलोच्या दरम्यान सरासरी ॲव्हरेज प्रत्येक गड्ड्याचं निघेल अशी अपेक्षा आहे. तर कमीत कमी 10 ते 15 टन हे माझं आंतरपिकामधून मिळून आत्ताच्या market च्या दराप्रमाणे जर 10 किलोचा दर घेतला तर 125 ते 150 रुपये दर पाहिला तर मला 1.5 लाखच्या दरम्यान खर्च वजा उत्पन्न निघेल अशी अपेक्षा आहे.